नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण श्री सत्यनारायणांच्या पूजेमध्ये बनवला जाणारा प्रसादाचा शिरा बनवतोय, तेही एकदम प्रमाणबद्ध आणि पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत. तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर शिरा बनवण्यासाठी एका कढईमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घातलं आहे. तूप पूर्णपणे वितळलेलं आहे. तर आता यामध्ये अर्धा कप रवा घातला आहे. तर हा जो प्रसादाचा शिरा आहे तो बनवताना 1.25 किलो रवा, 1.25 किलो तूप आणि 1.25 किलो साखर अशा प्रमाणामध्ये बनवला जातो. तर आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम ही लो करून रवा मस्त असा हलकासा लालसर रंग येईपर्यंत भाजणार आहोत, जेणेकरून रव्याला तूप सुटतं. यामुळे रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साधारणतः 3-4 मिनिटं रवा भाजल्यानंतर रव्याचा रंग बदलला आहे आणि रव्याला तूपही सुटलं आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचेत. तर मी इथे काजू, बदाम आणि मनुके घातलेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालू शकता. ड्रायफ्रूट्स घालून फक्त 2 मिनिटं परतला आहे, एवढा वेळ पुरेसा आहे ड्रायफ्रूट्स परतण्यासाठी. ड्रायफ्रूट्स परतून झालेत तर आता यामध्ये 1 वाटी केळं बारीक चिरून घातलेत. तर 1 वाटीसाठी इथे मला 1.5 केळं लागली आहेत. केळी घातल्यानंतर रव्यासोबत याला स्मॅश करत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय, ज्यामुळे केळी ही रव्यासोबत छान अशी परतली जातात. केळी घातली की गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता केळ हे रव्यासोबत व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता या स्टेपला आपण यामध्ये गरम दूध घालणार आहोत. तर इथे मी 1.5 वाटी गरम दूध घातलं आहे. दूध घालत असताना अर्ध अर्ध करून घालायचं आहे, नाहीतर वाफ बाहेर पडून शिंतोडे हातावर येतात. तर ही गोष्ट लक्षात असू द्या. दूध घातल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता रव्याने सगळं दूध शोषून घेतलं आहे. तर आता यामध्ये अर्धा कप साखर घालणार आहोत. अर्धा कप रव्यासाठी अर्धा कप साखर घातली आहे. गोडाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त सुद्धा करू शकता. तर आता साखर विरघळेपर्यंत याला परतणार आहोत, ज्यामुळे शिरा तळाशी लागणार नाही. तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे शिऱ्यामध्ये एकजीव झाली आहे. तर आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेतलं आहे. या स्टेपला तुम्ही 3 ते 4 तुळशीची पानं सुद्धा घालू शकता. त्यानंतर रवा मस्त असा फुलून यावा यासाठी यावर झाकण ठेवून फक्त 2 मिनिटांसाठी लो फ्लेमवर शिरा जो आहे तो वाफवून घेऊयात.
झाकण काढल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता शिऱ्याला मस्त असं तूप सुटलं आहे. तर तो असाच झाकण ठेवून जसा लागणार आहे तसा काढून घेऊ शकता. तर आपला शिरा हा प्रसादासाठी तयार आहे. तर तुम्हाला आजची ही श्री सत्यनारायणांच्या पूजेतली प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. त्यासोबतच पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसहित. तोपर्यंत Ujwala's Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.